गप. तर नमस्कार महाराष्ट्र पब्लिक. तर मित्रांनो, चिऊ काय झोपलेली नाही. दुपारी थोडंसं झोपत असते. आता वाजल्यात किती? 3 वाजून गेल्यात.
3
एक 12-1च्या दरम्यान झोपती. तर झोपले नाही चिऊ. आता आम्हाला बनवायचा एक कॉमेडी व्हिडिओ आणि कॉमेडी व्हिडिओ असा आहे तो म्हणजे आता जी नवीन चालू आहे ना लेक, सॉरी, लाडकी बहीण योजना, त्याच्यावर व्हिडिओ आहे आमचा.
त्याच्यावर.
तर आम्ही तिथं फॉर्म भरायला गेलो होतो. ते फॉर्म भरून आलो. त्याच्यावर आपण एक कॉमेडी व्हिडिओ सुचलाय मला, तर तो व्हिडिओ लवकरच प्रगती गावरे युट्यूब चॅनलला तुम्हाला बघायला भेटल आणि या चॅनलला हा, उद्याच.
उद्या बघायला मिळेल ना?
आज ही व्हिडिओ पडतोय ना, पण 6 वाजता व्हिडिओ पडतोय ह्यो.
उद्याच्याला प्रगती गावारे चॅनलला बघायला व्हिडिओ विसरू नका. खूप छान कॉमेडी.
तर खूप छान कॉमेडी आहे.
आता मेन मुद्दा म्हणजे आपल्याला आपण ज्वेलरीचं पार्सल मागवलेलं आहे.
हो.
हो.
पार्सल आलेला आहे.
हा, इथं जे आसपास आहेत टेंभुर्णीच्या, त्यांनी घरी येऊन पार्सल नेलं तरी जमेल. तर अर्ध पेमेंट अगोदर करायचं, अर्ध पेमेंट तुम्ही आल्यावर देऊन घेऊन जाऊ शकता ज्वेलरी. असे आपलं दुसरं कस्टमर आहे एक माड्याच, माडाच ना?
माड्याचं, हा.
ते माड्याची बी भाऊंनी, त्यांनी बी पार्सल मागवलं होतं. आल्यावर त्यांनी येऊन घेऊन गेले आणि एक गळ्यातलं घ्यायचं ठरलं होतं, इथं आल्यावर त्यांना दुसरं गळ्यातलं बी आवडलं, दुसरं बी घेऊन गेले. चला, आपण हे खोलूयात.
थांबा थांबा जरा, थांबा थांबा, गडबड करू नका. कुत्रं मागं लागलेलं नाही आपल्या. त्याचा नीट व्हिडिओ बनवायचा असतो, नीट वर्कशॉपला पाठवायचा असतो. अजून महत्वाचं म्हणजे आमचं जे HP ज्वेलरचं अकाउंट आहे, हे बघा, ह्याचा आम्ही काय करावं लागतं, ह्याचा व्हिडिओ बनवावा लागतो आणि याचा व्हिडिओ बनवून वर्कशॉपला द्यावा लागतो. का तर ट्रान्सपोर्टमध्ये जर तूट बीट काय आली किंवा काय झालं तर आपण त्याचा लाईव्ह व्हिडिओ द्यावा लागतो बरं का. एडिटिंग केलेलं ओळखू येते, नाहीतर म्हणता नुसता व्हिडिओ द्यायचा. कॅमेरा सुरुवातीपासून ऑन करायचा, तो पार्सल चेकिंग पर्यंत बंद करायचा नाही.
पूर्ण चिकट टेप काढल्यापासून ते गळ्यातलं हातात पडेपर्यंत.
हा, तर हे पार्सल आहे आमच्या शेजाऱ्यांचंच आहे, त्यांनी मागवलं होतं. तर आम्ही व्हिडिओ बनवतोय. आमचं जरी पार्सल तुमच्या पस्तर आलं तर व्हिडिओ बनवायचा आणि आम्हाला व्हॉट्सअपला टाकायचा. हे आमचा रूल्स आहे, ती वर्कशॉपचा रूल्स आहे. ते म्हणतात की आम्ही परत जिम्मेदारी घेणार नाही, तुम्ही जर व्हिडिओ नाही बनवला आणि तुटलं आणि मोडलं आणि कलर गेला आणि असलं, मग बोलू देत नाही. मग असं आहे की आपल्याला त्याचा व्हिडिओ बनवावा लागतो आणि नंतर मग ते वर्कशॉपला द्यावा लागतो. तुटमुट आली तर द्यायचा. हा, नाहीतर काय द्यायची गरज नाही.
ती तुम्हाला
बनवून तर ठेवावं लागणार, बनवावं तर लागणार. अगं चिओ, अगं चिओ. तर व्हिडिओ खूप छान असा डोक्यात कॉन्टेंट आलेला आहे आणि आम्ही तिथं गेलो मित्रांनो फॉर्म भरायला आणि चिऊला बी झोप लागलेली, अर्धी काची झोपीत होती ती, अशी रडायची. मग मी जवळ नेलं साहेबाच्या जवळ की साहेबांनी लगेच म्हणले, ह्या पोरी, ही पोरगी लय रडते, पटकन याचा फॉर्म भरून घ्या.
पटकन फॉर्म भरला की बुर्र आम्ही घरी आलो. लाईन एवढी असताना सगळीच म्हणली पोरगी लय रडते आणि शिव आमची लय भयानक रडते, एवढी रडती की ऐकत नाही कोणाच्या बापाला. मला तर हैराणच करते. त्याच्यामुळं आज कशी सांभाळती देव जाण.
कशी सांभाळवती मी जाणू ह्या पोरीला. हो का, आता चाकू आधी पार्सल खोलायला चाकू आणलाय आणि चाकू दे म्हणून.
परी कुठे गेली का? परी हे पार्सल खोलायली मम्मी
आली बाबा.
आली बघा. तर चला आता पार्सल मध्ये काय आहे ते बघूया आणि काय मागवलेलं आहे. तुम्हाला जर मागवायचं असेल तर हे आपला बॅनर आहेच, याच्यावर कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअपला चॅटिंग करा आणि नाहीतरी तुम्हाला HP jewellers and collection याचा आपला अकाउंट आहे इंस्टाग्रामला, तिथं जाऊन तुम्हाला बघायचंय.
काढ नको ए.
स्क्रीन आवडलं तर स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि या नंबरवर पाठवायचंय आणि प्राइस विचारायची, आम्ही प्राइस सांगतोय. तर चला आता पार्सल खोलूया. शिवला काय दमणी करा येड्यावणी करायली.
शिव बी येड्यागत करेल, परी बी येड्यागत करायची.
ओ बरं नाही बरं नाही बरं नाही, खोला स्टार्ट. तर आता असा आता कॅमेरा बंद करायचा नाही, शिव रडली नाही पाहिजे बरं का, व्हिडिओ कट करता येत नाही.
शिव ए बाबा हो.
परी पलीकडून जा की इकडं, जा की इकडून,
हा?
बघायचंय मला.
दोन पार्सल आहेत.
मग ते पलीकडून जा की बाळा,
अशी पार्सलची पॅकिंग असते, चिकट टेप खूप लावलेला असतो, कारण का
जा बाळा, ए जा की.
नाही. नाही, मला खोलून दिलं नाही तुम्ही.
अगं ही मला निघाला चिकट टेप.
दे, मी काढतो.
हा पलीकडून बस प्रगती, हिला बसू ना पलीकडं.
इथं बघते.
दे, मला खोलायचंय.
ए गप्पा दोघी बी.
तर मित्रांनो असा व्हिडिओ बनवावा लागतो, अजिबात कॅमेरा बंद करायचा नाही. आणि जर तुम्ही बंद करून तुकडं तुकडं जोडलं, एडिटिंग केली तर ते
तर आम्ही समजणार पार्सल व्यवस्थित आहे, तुम्ही
व्यवस्थित आहे. तुकडं तुकडं मी बोलतोय काय, तू मधातच काय बोलती?
अव
अगं मी त्यांना म्हणतो तुकडं तुकडं जोडलं तर तू म्हणती पार्सल व्यवस्थित आहे.
अव म्हणजे जर तुम्ही तुकडं करून जोडून दिलं आणि म्हणले जर खराब आहे पार्सल तर आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवणार नाही असं म्हणायचं मला.
<laughs> हा मग तसं म्हणायचं, पण माझं वाक्य अर्ध, तुझं वाक्य अर्ध.
हा हो का, दोन पार्सल आहेत, पहिले हे खोलू मग हे खोलू.
मम्मा, मी इथे खोलणार.
ए शांत राहा, फोडू नको म्हणले बरे मार खायची.
बघायला लागलो.
काय आहे बाबा? ओके थांबा, तर आधी एक एक चेक करूया मित्रांनो. लेच काय काय चिवड्या तुला आलंय का काय?
मॅट फिनिशिंग मध्ये गळ्यातला आहे.
हे बघा.
डिझाईन बघू शकता तुम्ही, खूप छान डिझाईन आहे हे बघा.
चेक कर, चेक दाखवू नको, आधी चेक कर काय प्रॉब्लेम, काय कलर, कुठं तुटलंय मोडलंय. हे अशी चेकिंग करायची असते मित्रांनो. चाकू घेतला प्रगती, चाकू घे.
बर बघा ना,
बाळा तुला खोला येत असतं का? बरं दे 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 प्रगती, रडवू नको तिला, दे आणि धर.
येत
हा खोल.
मग गळ्यातलं कसं ठेवलंय ते बघू दे.
हे अरे गप ना. हो का असं ठेवलं इकडे?
बघ, बाहेर काढ, चेक कर. अरे वा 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 वा, हाय का बघा, काय प्रॉब्लेम काय?
दोन्ही सगळं सेम आले का नाही बाबा?
छान असे दोन मागवलेले आहेत. तर पाहिजे असेल कुणाला तर नक्की कमेंट करा, नक्की नंबरवर मेसेज करा. दोन्ही दाव एकत्र असं करून.
मी ही दाखवणार.
दोन्ही सेमच आहे.
नाही, फरक आहे.
वेगळं आहे का? मग काय फरक आहे ती बी बोलून दाखव.
आता ह्या डिझाईन मध्ये गोल आहे, लंबुकळा गोल आणि राऊंड गोल.
थांबा थांबा, ही कुठला बदल आहे?
हे लंबुकळा गोल आहे आणि हे असं म्हणजे डायमंड मध्ये आहेत.
हा.
आणि ह्याला डायमंड कमी आहेत आणि पट्टीमध्ये बी फरक आहे.
अच्छा.
हे बघा बाबा, किती छान आहे.
मला वाटलं सेम आहे म्हणून म्हणलं दोन्ही सेमच आहे का? तर हे असं दोन पार्सल आलेले आहेत. आता हे जाणार आहेत. हे आपले जवळचं असल्यामुळे त्यांनी पैसे निम्मे केले पे. आता निम्मे आल्यानंतर देतील. आपण बाहेर असेल कोणी पूर्ण पेमेंट घेतो आपण.
पॉलिशमध्ये फरक पडतो.
हे जवळचे आहेत त्यामुळे ते घेऊन जातात घरनं.
हे बघा पप्पा.
ओके. काय काय बाय, काय चिऊ, काय झालं तुला? काय आलं? द्याय ना, खेळून दे की दीदी की आपले. हा शिव, ए चिवड्या, कसला मोबाईल आहे? कसला? काय आलं? घेऊ दे की थोड्या वेळ खेळून दे की.
दोन दोन.
दोन दोन घेऊ. आता काय करायचं दोन दोन घेऊन? थोड्या वेळ तू खेळायचं ते. कसं करते बघ, कसं करते चिवड्या. आयो आयो, पडचान खाली. हो, आता मम्मी येते बघ थोड्या वेळात. झाला आता. हा येते. दोन कशाला? हा चिव दे तिला. जी दे दीदीला, दे दे दीदीला, दे दीदीला, दे की बाळा, दे दे चिवड्या. ए, घे बरं घे. गप. बर ना, बर ना. तू मोठी की बाळा, घरी गेल्यावर तुला देतो. हा हा, चिवला रडवू नको. काय?